राज्य सरकार मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवत आहे, पण सौर पंप बसवायला उशीर होत असल्याने तसंच सुरू असलेल्या पंपात तांत्रिक बिघाड झाला असेल तर शेतकऱ्यांची अडचण होते. तक्रार नोंदवण्यासाठी महावितरणच्या कार्यालयात जावं लागतं, पण आता यासाठी तुम्हाला कार्यालयात जाण्याची गरज नाही असं मी सांगितलं तर ते खोटं वाटेल, पण हे खरंय, कारण महावितरणने यासाठी विशेष तक्रार निवारण पोर्टल सुरू केलंय. या पोर्टलवरून घरबसल्या तक्रार नोंदवता येत असल्याचा दावा महावितरणने केलाय. यासाठी तुम्हाला काय करायचंय ते आता सांगते. तुमची तक्रार नोंदवण्यासाठी सगळ्यात पहिले तुम्हाला महावितरणच्या www.mahadiscom.in या अधिकृत वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर वेबसाईटच्या होम पेजवर डाव्या बाजूला असलेल्या मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या टॅबवर जाऊन तिथे असलेल्या तक्रार निवारण टॅबवर क्लिक करून तुम्हाला रजिस्टर कंप्लेंट असा पर्याय दिसेल, जिथे जाऊन तुम्ही तुमची तक्रार नोंदवू शकता. तक्रार नोंदवताना तुम्हाला तुमचा लाभार्थी क्रमांक, मोबाईल नंबर किंवा जिल्हा, तालुका, गाव आणि लाभार्थीचं नाव टाकून शोधू शकता. आता तुम्ही म्हणाल आमच्या तक्रारीचं निवारण झालं की नाही हे आम्हाला समजणार तरी कसं? यासाठी स्टेटस ट्रॅकिंगची सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला तुमच्या तक्रारीचा आढावा घेता येणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.